आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
शिरूर तालुक्यातील राजकीय पटलावरती महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या आणि बहुचर्चित तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायतच्या सरपंचपदी स्वाती लांडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नेहमीच आपल्या निर्णयामुळे वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेल्या सरपंच अंकिता भुजबळ यांनी अखेर राजीनामा दिलाय. त्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर निवडणूक घेण्यात आली. स्वाती बाळासाहेब लांडे यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बहुमतानं निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री गणपत मळेकर तर राजेंद्र सात्रस ग्रामपंचायत अधिकारी यांनी त्यांना सहकार्य केलं. नवनिर्वाचित सरपंच निवडीनं गावामध्ये मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. ढोल ताशांच्या गजरात ग्रामपंचायत कार्यालय ते कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवारामधील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून गुलालाऐवजी फुलांची उधळण करण्यात आली. ग्रामपंचायत सदस्य कार्यकर्ते फेटे बांधून रॅलीमध्ये सहभागी झाल्यानं वातावरण अगदी भगवमय झालं होतं. संत शिरोमणी सावता महाराज मंगल कार्यालयामध्ये झालेल्या सभेमध्ये अनेक मान्यवरांनी नवनियुक्त सरपंच स्वाती लांडे आणि त्यांचे पती सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब लांडे यांनी केलेल्या प्रामाणिक समाज कार्यामुळेच त्यांना गावाची सेवा करण्यासाठी सरपंच पद बिनविरोध मिळाल्याचं सांगत आनंद व्यक्त केला. नवनिर्वाचित सरपंच स्वाती लांडे यांच्याकडे मागील उपसरपंच पदाचा दांडगा अनुभव, त्यांचा असणारा मोठा जनसंपर्क, सर्वांप्रती आपुलकीची वागणूक, सर्व गुण संपन्न नेतृत्व असल्यामुळे खऱ्या अर्थानं पुढील काळामध्ये गावच्या विकासाला चालना मिळणार आहे. सामाजिक क्षेत्रामधील अग्रेसर असणाऱ्या या कुटुंबाला गाव कारभारी होण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे गावाच्या विकासाला गती नक्कीच मिळणार आहे. तळेगाव ढमढेरे गावामध्ये तब्बल दहा वर्षांपासून विकासाचा वेग हा मंदावलेला होता असा सर्वसामान्यांमधनं सूर आहे. ग्रामपंचायत कारभारावरती सामान्य जनता यांची नाराजी आहे. निर्णय क्षमता दुसऱ्यावरती अवलंबून असल्यामुळे अनेक प्रलंबित प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं आठवडे बाजार, गावामध्ये होणारी वाहतूक कोंडी, कचऱ्याचा गंभीर बनत चाललेला प्रश्न, दिवसेंदिवस वाढत चाललेलं शहरीकरण, त्यामुळे गावाला बकाल अवस्था येत आहे. ऐतिहासिक वारसा असणाऱ्या गावाचं महत्त्व जतन संवर्धन करत असताना गावामधील एकोपा हा अखंडित ठेवण्यासाठी, गावाच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपाययोजना करण्यासाठी नवनियुक्त सरपंचांचा आता कस लागणार आहे. नवनियुक्त सरपंच स्वाती लांडे यांची बिनविरोध निवड झाल्यानं सर्व स्तरामध्ये त्यांचं विशेष अभिनंदन केलं जात आहे. सर्व स्तरावरती पक्ष गट तट ठेवून एकोपा ठेवत आणि मैत्रीपूर्ण संबंध असलेले बाळासाहेब लांडे यांची अनेक वर्षांचं स्वप्न या सरपंच पदाच्या निमित्तानं पूर्ण झालंय.
तळेगाव ढमढेरे गावामधील सन्माननीय मतदार, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी पदाधिकारी, पत्रकार यांचे ऋण लांडे यांनी व्यक्त केले आहेत.
पंचायत सदस्यांचे व सर्व ज्येष्ठ नेते मंडळींचे आभार मानते. आणि आता नवीन निवड झाल्याबद्दल, व्हाईस चेअरमनपदी कमलताई भुजबळ यांची निवड झाल्याबद्दल त्यांनाही शुभेच्छा देते. विद्याताईंचा वाढ विद्याताई भुजबळ यांची त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल सरांना सर्वांनाही धन्यवाद देते.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.